तुम्ही उसात चौघाय का नाही असं बघ बाई तू उसात गेलास की ऊस आम्ही पेटावतो सगळीकडे चौघात शाळे बाजून ऊस प्याच्या आमच्या बालक जेव्हा भावाचा मित्र आहे आता गावची आता कशी भरवायची लागला की शेवटची इच्छा काय पालक चहा पितो बा लाडू खातोच का माझा पितोच काय कोल्ड ड्रिंक कोल्ड ड्रिंक काय खातो का काय झालं काय काय झालंय नाही माझ्या काळ्या ब

मला पण दाखवतो जागा जवळ जा आहे भाई तुमच्या भागात आम्ही नवीन रस्ता छुपं म्हणून तुमच्या माग पडत सुटलो हो हो त्या परमेश्वराला माहित तुमच्या मनाला माहित काय झालं बाई मध्येच तू भी वाकला वाकल्या वाकल्या आम्ही चार पाच जणांनी विचार केला आता ह्या चार पाच गाड्या एकमेकावर आदर नाही एवढ्यात भाई ढोकं चालवलं भाई चालवलं काच की ना ब्रेक की मारला भाई माझा आंड ब्रेक तुटला Yeah. <laughs> बॉल माग लागणार आऊट कोण तुम्हाला काय माहिती आहे का काय <laughs> <भाई> <laughs> <माजा भाई> <laughs> हो आता माझ्या बहिणी येतील आता माझ्या बहिणी येतील हाय का बरं या नाराज की हो तेव्हा संपूला

तुला खाईल